मित्रांनो नमस्कार. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश मुंबईतून झालाय. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीचा करेक्ट कार्यक्रम. ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. शिंदेगटाला पुन्हा एकदा ठाकरेंनी केलंय चितपट. जवळजवळ 300 गाड्यांचा ताफा थेट मातोश्रीवरती. मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आपण पाहताय सर्वाधिक यश मिळत आहे मुंबईच्या MMR रिजनमधून, म्हणजेच ठाणे, पालघर, मुंबई, भिवंडी आणि आसपासच्या प्रदेशातून ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा बळकटी मिळताना दिसत आहे. आजही त्याचप्रकारे मुंबई भाजपचे उपाध्यक्ष तसेच शिंदेगटाचे नेते यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी आमदार राहिलेल्या नेत्यांनी ठाकरेंची शिवसेना धरण्याचं काम केलं आहे. बघूया कोण आहे तो मोठा नेता. मुंबई जिल्हा बँकेचे संचालक पुरुषोत्तम दळवी यांनी त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. मनसेला देखील मुंबई आणि कल्याणमध्ये खूप मोठं भगदाड पडलं आहे. यामुळे मुंबईत अजूनही ठाकरेंची ताकद जबरदस्त असल्याचं चिन्ह पाहायला मिळत आहे. कल्याण, डोंबिवली, बदलापूर या भागातून शिंदेगटातील बहुतेक कार्यकर्त्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याचमुळे ठाकरेंची पॉवर आता वाढताना दिसते. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.